अशी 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 दस्ती, आता तुमच्या सगळ्याचा परिचित असं ते काय ना आता ते तुम्हाला समजलं का? नाव कशाला घेत असता बाबा? काय असं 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 चालू. आणि लोकांना झोपा, कीर्तनातून झोपा, आता झोपा, 50 वेळा तर झोपाच झालं. म्हणलं आता हे खरंच झोपतात काय करणार काय? म्हणून म्हणलं की सांगायचा विषय असा आहे की कीर्तन हे आपण मनोरंजनासाठी ऐकायचं नाही, आपल्या उद्धारासाठी ऐका. आणि उद्धाराचं हे साधन आहे. आणि ज्यावेळेस त्या हिरण्यकश्यपूला त्या ठिकाणी काय झालं, भगवान श्री नरसिंहाने त्याचा वध केला. आणि वध केल्यानंतर भगवंताचं ते नरसिंह रूप पाहून सर्व देव घाबरले. आणि घाबरल्यानंतर सर्व देवता आता म्हणाले की भगवान श्री नरसिंहाचा एवढा क्रोध हा कोण कमी करणार? तर त्यांनी गणपतीला सांगितलं, म्हटलं गणपती महाराज अहो तुम्ही जा आणि भगवंताला प्रार्थना करा. त्यांनी पाहिलं, गेले जवळ आणि गेल्यानंतर ते म्हणाले, देवतांनो मी देवाचा क्रोध कमी करू शकत नाही, कारण माझं जे तोंड आहे ते हत्तीचं आहे आणि नरसिंह यांचं तोंड कसं आहे? सिंहाचं तोंड आहे. मी त्यांच्या समोर जाऊ शकत नाही. मग पुढे त्या ठिकाणी लक्ष्मीला केलं. अहो म्हटले लक्ष्मी माता जर घरची बायको जर गेली तर बुवाचा राग शांत होऊ शकतो, है का नाही? असं त्या ठिकाणी त्यांनी विचार केला देवतांनी, है का नाही? आता मोठ्या मोठ्या याचा राग शांत झालेला आहे, तुम्ही पाहिलं ना? अहो घरात अनुभवलं का नाही कधी? कळलं का तुम्हाला? है का नाही? बाहेर किती त्या ठिकाणी आवाज करू द्या हो, घरात गेल्यानंतर शांत आहे, है का नाही? तसं देवतांना वाटलं की लक्ष्मी जर समोर गेली तर त्या ठिकाणी भगवंताचा क्रोध शांत होईल. तिला पाहिल्यानंतर लक्ष्मी माता गेली, दुरूनच पाहिलं, म्हटले बाबा हे आपल्या वरचं काम नाही. आणि मग त्या ठिकाणी सर्व देवतांनी प्रल्हादाला सांगितलं, प्रल्हाद अरे तूच त्या ठिकाणी भगवंताचा क्रोध शांत करू शकतोस. मी तुम्हाला सात्विक मागणी सांगत आहे. आणि सांगितल्यानंतर प्रल्हाद भगवंताच्या जवळ गेले आणि देवाला सांगतात, देवा की माझ्यामुळे तुम्हाला किती त्रास घ्यावा लागला, काय घ्यावं लागलं. अनेक स्तुती भागवतामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि स्तुती केल्यानंतर आता भगवंताने प्रल्हादाला आपल्या मांडीवर बसवलं आणि विदारुणी दैत्य प्रेम पाना पाजिला. काय की त्याला भगवंत आपल्या जिभेने चाटत आहे प्रल्हादाला, त्याच्यावरती प्रेम करत आहेत. आणि मग भगवंत प्रसन्न झाले, क्रोध शांत झाला आणि मग म्हणतात, प्रल्हादा अरे आता काहीतरी माग. प्रल्हाद म्हणतात, देवा माग हे म्हणणं सोडून तुम्ही काही सांगा. म्हटले कारण का तू मला काही मागत नाहीस? प्रल्हाद म्हणतात, देवा अरे जर मी भक्तीच्या बदल्यामध्ये जर तुला काही मागायला गेलो तर माझ्यामध्ये आणि मजदुरामध्ये काही फरक होईल का? होईल का? प्रल्हाद म्हणतात, मैं अगर कुछ मागू तुझे, हे नाथ, मैं अगर कुछ मागू तुझे पर तुम न देना कुछ मुझे, वरना आशिक नहीं मजदूर हो जाऊंगा मैं. प्रल्हाद काय म्हणतात, अरे देवा तुझ्या भक्तीच्या बदल्यामध्ये जर मी तुला काही मागत असेल तर मी तुझा आशिक राहणार नाही, म्हणजे तुझ्यावर प्रेम करणारा राहणार नाही, तर मी मजदूर होईल. की मी भक्ती केली आणि भक्तीच्या बदल्यामध्ये तू मला काहीतरी देत आहेस. ही शुद्ध सात्विक भक्ती आहे आणि तीच तुकोबारायांची भक्ती होती. आणि सात्विक भक्ती असल्या कारणाने तुकोबारायांनी देवाला त्या ठिकाणी म्हटलं, देवा मी तुम्हाला मागतो, परंतु काय मागेल तेच मला तुम्हाला द्यावं.